हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज चटपटीत असा चटकदार आंबट गोड असं गुळांबा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी चार कैऱ्या घेतल्या. हे बघा, मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत. या मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या मी. आता ह्या काढून घेते आणि पुसून घेते, कपड्याने पुसून घेते. अर्धा किलो कैऱ्या असतील ह्या. याच्यावरचं साल काढून घेते आता. गुळांबा आपल्याला जेवणाला तोंडी लावायला वगैरे छान लागतो मस्त असं. लोणचं बनवतो ना त्याचबरोबर आपलं असं गुळांबा पण थोडासा बनवून खायचा. वर्षातून एकदाच खायचा असतो आपल्याला, तो बनवायचा असतो, स्टोअर करून ठेवायचा, तर स्टोअर पण करून ठेवू शकतो आपण. सगळ्या प्रक सगळ्या कैऱ्या मी अशा प्रकारे वरचे साल काढून घेते. चारही कैऱ्यांचं बघा साल काढून घेतले आता. हे बघ, एक चौथी साल काढून घेतलं. आता किसून घेते मी. दारात आंब्याचं झाड आहे ना, त्याच्या तोडल्या त्या कैऱ्या. हे बघा असं झालंय किसून. अजून किसून घेते. अशा प्रकारे सर्व कैऱ्या किसून घेते.
झाल्या बघा कैऱ्या किसून सर्व, चारीच्या चारी कैऱ्या किसून झाल्या. आता हा ना सगळा केस याच्यातून काढून घेते चाळणीतून. आणि आता हा किस आहे ना असं पिळून घेते, याचं पाणी काढून घेते. पाणी काढलं ना म्हणजे याचा आंबटपणा कमी होतो. झाल्या बघा पिळून असं कैरीचा किस. आता त्यातला सगळा रस काढून घेतला. आता हा एक किलो गूळ आहे हा. आता यातला कट करून घेते मी अर्धा किलो, यात वाटी भरून एवढा गूळ कापून घेते असं, असं कट करून घेते. घेतलाय बघा गूळ कट करून एवढा, पूर्ण वाटी भरून घेतला करून एवढा एवढा गूळ घेतला अर्धा किलो, अर्धा किलो कैरीला अर्धा किलो गूळ. गॅसवर कढई ठेवली बघा, गॅस पेटवते. कढई तापली की त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते. तूप चांगलं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये ना हे बघा दालचिनीचा तुकडा, हे हे ऑप्शनल आहे, आणि तीन लवंगा आणि दोन वेलची, हिरवी वेलची ते टाकते त्याच्यामध्ये. ते थोडंसं परतलं की त्याच्यामध्ये हा किस टाकून घेते, कैरीचा किस.
आणि परतून घ्यायचं चांगलं पीस असं त्या तुपामध्ये. थोडंसंच तूप टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हलवायचं आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. ते हलवून घ्यायचं चांगलं. आपण चटपटीत असा गुळांबा करतोय, खूप छान लागतो हा गुळांबा. मुलांना पण देऊ शकतो आपण. विकत्रेचे बाहेरच्या जॅम आणून मुलांना पोळीला लावून देतो, त्यापेक्षा पोळीला गुळांबा लावून दिलं, ब्रेड बटरला लावून दिलं, ब्रेड बटर आणि हा गुळांबा लावून दिला तर मुलं आवडीने खातील. बाहेरचं खाण्यापेक्षा हे घरचंच प्रेफर करायचं, कारण पूर्वजांनी आपल्या ह्या अशा रेसिपी बनवलेल्या आहेत, त्याच आपण पारंपरिक रेसिपी करत असतो नेहमी ना, त्यामुळे अशा करायच्या. आता याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवते मी आणि मधून मधून सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली चिटकेल तो. गॅ गॅस मीडियम फ्लेमवर करायचा. पाच मिनटं हे करायचं आणि परत हलवायचं, सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली चिटकेल. बघा पाणी सुटलं त्याला आता गुळाचं. मस्त असं रसरशीत गुळांबा करायचा. पाच मिनटं झाकण ठेवून शिजवल्या. बघा आता कसं झालं, शिजतं आता. आता झाकण न ठेवता पाच मिनटं शिजवायचा, म्हणजे गुळाचं पाणी ना ते आटवून घ्यायचं. चांगलं झालंय बघा, एकदम ग्लेज आली आहे त्याला अशी. हे बघ, झाला गुळंबा रेडी बघा. सगळं पाणी आटलं त्यातलं गुळाचं आणि कैरीचं. हे बघा एकदम ग्लेज आली मस्त त्याला, एकदम सुगंध पण छान येतो असं गोड गोड मस्त असं आंबट गोड झाला बघा मस्त पैकी असं ग्लेज आली त्याला चांगलं. गॅस बंद करते आता आणि सर्व करून दाखवते. थंड झाल्यानंतर एअरटाईट काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि वर्षभरासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. पण तो बाटलीमध्ये थोडं कमी प्रमाणात भरायचा आणि आपल्याला लागतो तेवढा छोट्या काचेच्या बॉटलमध्ये काढून घ्यायचा, जेवढा लागतो तेवढा सात आठ दिवसासाठी, आणि परत मग नंतर संपल्यावर काढायचा. सर्व करून दाखव. रेडी बघा गुळआंबा, एकदम छान चटपटीत असा गुळआंबा रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Bye, thank you. Colour पण मस्त ना. असं काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा थंड झाल्यानंतर ना, एअरटाईट बॉटलमध्ये.
असं एअरटाईट बॉटलमध्ये भरून ठेवायचं. हे बघा.